हे पहा, संध्याकाळी हातपाय धुतलेले हुशार बाळ कोण आहे तुम्हीच बघा. हा हा तूच आहे, तूच आहे, माझे नुनू, माझे बाबू. हे बघा किती स्वच्छ पाय आहेत बघा माझ्या बाबूचे. बघा बघा स्वच्छ पाय आहेत एकदम एक नंबर टकाटक. आणि हे बघा, हे बघा रायरन बाबू, हे बघा, हे बघा रायरन बाबू. ह्याला हात लावायची ताकदच नाही. हे बघा, ह्याचं बघितलं का कशी मस्ती करून आलाय. आता ह्याला बाहेरच काढणार आहे आता, म्हणजे ह्याला घरात नाही घेणार आता. बघितलं का ह्याचे पाय, बघितले ह्याचे पाय, बघितले ह्याचे पाय, हे कसे मातीचे गोळे गोळे आलेत. आणि सगळं अंगाचं तसलं घाण आहे ह्याचं. हा, ह्याला म्हणलं आण ग ताई आंघोळीला, तर तिच्यावर तो गुरकतो ताईवर, आणू नको म्हणतो. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. कृतय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogs मध्ये. आपली मीराताई
लवकर पण का
ओके बाबू आहे माझा. हातपाय वगैरे त्यांचे धुवून झालेले आहेत मित्रांनो. हातपाय धुवून झाले ते. संध्याकाळ झाली बघा, पूर्ण काळोख पडलेला आहे बाहेर. पहा काळोख बाहेरचा, बाहेर पूर्णतः काळोख पडलेला आहे. आज ल आज मी म्हटलं तुळशीचं लग्न लावणार आहे आणि तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, पण आज नाही लावायची, उद्या लावायचे म्हणतात. म्हटलं ठीक आहे. त्याच्यामुळं मी सकाळपासून व्हिडिओच नाही काढला. म्हटलं पूर्ण तुम्हाला तुळशीच्या लग्नाचा व्हिडिओ गेल्या वर्षी पण आपला आलेला. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पाह, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय.
दात
आज उपवास आहे, फराळीचं केलं सकाळपासनं.
कुठलं आणतोय कुणाच कसलं काय
हा काय
त्यांनी पिवळे पडतात ना दात.
बघू बघू तुझं तोंड दाखव, तोंड दाखव. नको दाखव, नक नका दाखवू माझ्या बाबू, माझ्या फोन.
लाल पेस्ट.
हे बघा मित्रांनो, हा माझ्या बाबू.
गेले मी आज जाम.
काय
ते दुसरा क्लोजअप मला आणत जावा.
लाल पेस्ट आणायचं, लाल पेस्ट.
ह्याने माझे दात पिवळे पडतात, मी वापरत नाही. ते आणून देतात ना तुम्हाला.
आज ना आम्ही मक्का डोबली मित्रांनो, मक्का डोबली इथून तिथून. ते म्हणले थोड्या वेळ थोड्या वेळ आराम करा आणि मग ते म्हणले थोड्या वेळ आराम करा आणि जा दोघी जण मक्का डोबा. मक्का डोबली, रेषा वडल्या अशा खुरप्यानी आणि त्याच्यात टाकली. कधी काय कंटाळा आला, असं कुठलाच दिवस नाही की बाबा हा आता सगळं काम संपलं शेतातलं, आता काय नाही असं आराम. अरे हा दिवसच येत नाहीये. जूनपासनं जे काम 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 काम. चला आता अगरबत्तीची वेळ झाली पूजेची, पूजापाठ करून घेते, पुन्हा तुमच्याशी बोलते. बघा सगळे गेले जिकडे तिकडे. टायगरला शोधते, टायगर धूम टोकली बाहेर. त्याला म्हटलं आंघोळ घालावा जरा, म्हणजे तो झोपेल घरामध्ये. पण आज टायगर गेला बाहेर, पळूनच गेला टायगर. मी पण फार हैराण आहे. आणि ब्रुनो अगदी एकदम शांत झोपलाय तिकडे ताईकडे.
मित्रांनो, वाती वळते आपल्या पूजेसाठी वाती. आज फार लेट झाला, आता एकदम साडेसात वाजले. आपली पूजा केव्हाच होते, पाच वाजता तुळशीला दिवा लागतो रोज, तुळशीमध्ये काल लागलेला. आणि आज बघा अजून साडेसात वाजले तरी अजून तुळशीत दिवा नाहीये. होतच असतं, चालायचं आता काय करता. आज उशिरा जाग आली ना मला. असं जाग आल्याबरोबर धाडकन उठून बसत नाही ना, असंच माणूस काहीतरी हे करत असतं, लगेच लगेच उठत नाही, त्याच्यामध्ये जातो पंधरा वीस मिनटं. तर आज ऊन पडले सकाळपासून, आज कडकडीत ऊन आहे. आज एकदम रानातली चांगली कामं होत्या. आपल्या ब्रुनोला बांधून ठेवले, ते गेलेत दूध घेऊन गेलेत आणि ब्रुनो ठेवलाय बांधून, कारण का तिकडे सकाळ सकाळ सगळं दैवार सगळं चिखलात भरून तो. आणि एक दिवशी मी काय केलं, आता चला ते गेलेत म्हटलं आता जाणार नाही, त्याला सोडला. कसं करतोय, सोडल्याबरोबर त्यांनी लगेच बघा, तुम्ही बघा बघू शकताय बघा आपला ब्रुनो कसा बांधून ठेवला, कसा करतोय. का रे ब्रुनो, ए बाबू, ए ब्रुनो, सगळं लक्ष द्यायचं बाहेर इकडे. तुला नाही बोलवलं मी, <laughs> तुला नाही बोलवलं, तू लगेच हजर आहे. तू एक कॅमेरा बघतो बघा कसा कॅमेरा बघतोय बघा, आपला कसा टायगर कॅमेरा बघतो. इकडे असं काळोख येतो अंगावरती आणि इकडे असं येत नाही. आपला ब्रुनो कुई कुई करतो, पण त्याला मी सोडणार नाही अजिबात, थोडा वेळ दूध घालून येईपर्यंत. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.